बातमी डोंबिवलीमधून. रवींद्र चव्हाण यांची डोंबिवली पश्चिममध्ये रॅली सुरू होती. अंतिम टप्प्यामध्ये ही रॅली आली आहे. रवींद्र चव्हाण यांची ही रॅली आता अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. प्रचार तोफा आता थंडावणार आहेत. यातच रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवली या आपल्या मतदारसंघातल्या भागामध्ये ही रॅली काढली आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्याचा ते प्रयत्न करतायत. आपल्या संपूर्ण पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह रवींद्र चव्हाण हे आपल्या मतदारसंघात पोहोचले आहेत. तिथल्या ज्या मतदार गृहिणी आहेत त्यांनी त्यांचं औक्षण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांचं जोरदार स्वागतही आपल्या मतदारसंघामध्ये करण्यात आलं. डोंबिवलीमध्ये आता रवींद्र चव्हाण यांची ही प्रचार रॅली सुरू आहे. अंतिम टप्पा आहे प्रचाराचा आणि त्या अंतिम प्रचाराच्या टप्प्यामधली ही रॅली आपण पाहतोय. अंतिम टप्प्यामध्ये आहे प्रचाराची. आता संध्याकाळी 6 वाजता आज प्रचार संपेल. रवींद्र चव्हाण यांची डोंबिवली पश्चिममध्ये रॅली पाहायला मिळतेय.
डोंबिवली हा मतदारसंघ हा महायुतीचा बालेकिल्लाच राहिलेला आहे. आज रविवार असल्यामुळे या मतदारसंघामध्ये सकाळच्या वेळेला महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी रॅली काढण्याचं ठरवलं आहे आणि मला आपण पाहताय अतिशय चांगला असा प्रतिसाद या संपूर्ण रॅलीला आहे. लोक ही नक्कीच महायुतीच्याच पारड्यामध्ये मतदान करतील याची मला पूर्णच्या पूर्ण खात्री आहे.